रामं विश्वमयं वन्दे, रामं वन्दे रघुद्वहं, रामं विप्रवरं वन्दे, रामं श्यामाग्रजं भजे. यस्य वागंशुतश्रोतं रम्यं रामायणामृतं शैलजासेवितं वन्दे तं शिवं सोमरूपिणं. सच्चिदानन्दसन्दोह भक्तिभूतिविभूषणं पूर्णानन्दमहं वन्दे सद्गुरुं शङ्करं स्वयम्. अज्ञानध्वान्तसंहर्त्री ज्ञानालोकविलासिनी चन्द्रचूडवचश्चन्द्रचन्द्रिकेयं विराजते. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शुकासारिखे पूर्णवैराग्यशासे वसिष्ठापरे ज्ञानयोगीश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा नमस्कार माझा सद्गुरु. सीताकांत स्मरण जय जय राम. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्री महादेव उवाच. तत्र गत्वा महासत्त्वः पादाभ्यां पीडयन् गिरिं जगाम वायुवेगेन पर्वतस्य महीतलं. तं श्रुत्वा वानराः सर्वे ज्ञात्वा मारुतिमागतां हर्षेण महताविष्टाः शब्दं चक्रर्महास्वरं. दृष्ट्वा सीता मया लङ्का धर्षिता च सकानना सम्भाषितो दशग्रीवस्ततोऽहं पुनरागतः. इदानीमेव गच्छामो रामसुग्रीवसन्निधम् इत्युक्त्वा वानराः सर्वे हर्षेणालिङ्ग्य मारुतिं गच्छन्तो ददर्शु वीरां वनं सुग्रीवरक्षितं. मधुसंज्ञं तदा प्राहु अङ्गदं वानरर्षभः. अखिल गुणनिधान सच्चिदानंदघन सर्वशक्तिमान भक्तवत्सल पूर्ण ब्रह्म सनातन विशुद्ध विज्ञान घन परमज्योती स्वरूप जगच्चालक भक्ताभिलाषे भक्तवत्सल परमकरुणाकर प्रभु श्री रामचंद्र भगवान, योगमाया चित शक्ती श्री जनक नंदिनी सीता देवी, भक्तोत्तम भक्त श्रेष्ठ श्री कपेंद्र अंजनी तनय आणि वैराग्य महामेरू श्री समर्थ माऊली. अंतिम साध्यापर्यंत जो साधक जातो त्याच्या हातात काहीतरी यश प्राप्त होतं. प्रवृत्ती, प्रवास आणि प्राप्ती या तीन गोष्टींचा विचार केला तर प्रवृत्त होणारे असतील पण प्रवास करणारे चालो लागे वाट ऐसा विरळा एखादा. हनुमंताच्या या कार्यामध्ये किती प्रकारची विघ्ने आलेली आहेत. सर्व संकटांवरती विजयश्री प्राप्त करत अंतिम साध्य गवसल्यानंतर पुनःप्रत्ययाचा आनंद हनुमंत अनुभवतात आणि आपण केलेलं हे स्वामी काज त्यांच्या कृपेने केलेलं त्या कर्माचं कर्तृत्व स्वामींच्या चरणी समर्पित केव्हा करू असं हनुमंताला होत आहे. सगळी कर्मे परमात्म्याला समर्पित करायचे. दासोहम, अत्यंत श्रेष्ठ असणारा दास अनुभव सोहमचा घेतोय. श्री महादेव जगताचे गुरु शिवजी सांगतात, जनकनंदिनी सीतादेवीचा निरोप घेऊन निघालेला हा पवनात्मज प्रभू श्री रामचंद्रांच्या भेटीसाठी आतुर झाला. वायू गतीने येत असताना त्या भुभुक्काराने, त्या वेग आवेगाने, त्याच्या उत्साहाने वानर जातींच्या लक्षात आलं, ज्या अर्थी या उत्साहात येतोय कार्यपूर्तीचा, तपपूर्तीचा, साधनेच्या पूर्ततेचा एक आनंद आहे. काय पराक्रम केलेला आहे हो हनुमंताचा. हा पराक्रम देवादिकांनाही दुष्कर असणारा, अघटित असणारा. उदंड जाळी घरे कितेक भार खेचरे, किलाळ धावती भरे सुरासी वाटले बरे, वितंड दैत्य धावती तयात पुच्छ भोवडी, कडकडी खडखडी गडगडी धडधडी. काय पराक्रम केलाय. बडे चपेट मारिला उदंड दैत्य राहिला, तरारिला धरारिला भयंकरू भरारिला, गदगदी तनु वितंड सागरी सरारिला, आणि जानकीस भेटला प्रभूकडे झरारिला. समर्थांचं वर्णन आहे हनुमंताच्या या पराक्रमाचं. भगवंताच्या भेटीसाठी आतुर झालेला आहे. कशासाठी? एवढं मी कार्य केलं आणि काहीतरी बक्षीस मिळावं म्हणून का? परमार्थ मिशनचा प्रांत आहे तो, कमिशनचा प्रांत नाही आहे.
एवढंसं काही केल्यानंतर काहीतरी त्यानं द्यावं वाटतंय. हनुमंताच्या मनामध्ये एवढीशी विचाराची लहर आहे. कुठे सूक्ष्म अहंकार असेल तर तो अहंकार भगवंताच्या पदी समर्पित करावा. वानर जातींना आनंद झाला. हनुमंताने सांगितलं, दृष्ट्वा सीता मया लंका, जनकनंदिनी सीता देवीला मी भेटलो, उपवनासह लंकेचा विध्वंस केला, दशाननाबरोबर संभाषण केलं, लंकापुरीची होळी करून मी परत आलेलो आहे. आता भगवंताच्या भेटीसाठी मनामध्ये आतुरता आहे. आपण त्वरित प्रभू श्रीराम आणि सुग्रीवापर्यंत जाऊया. वानर जातींनी आनंद उत्सव केलाय. प्लवंती केचित प्रबलंती केचित नृत्यंती केचित गायंती केचित, आनंद उत्सव केलाय. एवढं महत् कार्य झाल्यानंतर थोडासा आनंद झालाच पाहिजे. आणि मार्गामध्ये जात असताना मधु नावाचं वन, सुग्रीवाचा मामा दधिवक्र किंवा दधिमुख हा ज्या वनाचं रक्षण करतोय त्या मधुवनाकडे वानरांचं लक्ष गेलं. आनंद उत्सव करावा, इथल्या फळांचा आस्वाद घ्यावा, काही काळ इथे विश्राम करून पुढे जावं. वानर जातींच्या समाधानासाठी हनुमंताने अनुमोदन दिलं. गच्छन्तो ददर्शो वीरा वनम सुग्रीव रक्षितम मधुसंज्ञम तदा प्राहु अंगदम वानरर्षभा. वानर जातींनी सांगितलं, हनुमंता आम्ही भुकेलेलो आहोत. हनुमंताने विचार केला, नाहीतरी ही भुकेची वेळ आहेच. हे महाबुद्धिमान हनुमंता, आम्हाला तू अनुज्ञा दे. हनुमंताने आज्ञा दिली आणि या दधीमुखाला दधिवक्राला न जुमानता वानर जातींनी त्या मधुवनातील फळांचा फडशा पाडला. हे वृत्त सुग्रीवापर्यंत गेलं आणि सुग्रीवाच्या मनामध्ये आनंद झाला. माझ्या मधुवनाकडे सहसा कोण्याच कोणाचं जाण्याचं धाडस होणार नाहीये. ज्या अर्थी वानर जातींनी काहीतरी आनंद उत्सव केलाय, आनंदाचं प्रयोजन काहीतरी विशेष असलं पाहिजे. आणि सुग्रीवानं जाणलं हनुमंत आलेला आहे आणि कार्यसिद्धी झालेली आहे. सुग्रीवानं सांगितलं त्यांना यथोचित जेवढा त्यांचा अधिकार, या फळांचा आस्वाद घेऊ द्या, आनंद उत्सव करू द्या, फक्त माझा निरोप या हनुमंतापर्यंत जाऊन सांगा.
आणि हनुमंताला हे वृत्त कळलं. आनंद उत्सव साजरा झाला. तिथल्या वनाचा काही काळ त्या फळांचा आस्वाद घेऊन या सर्वांचा आता विचार भगवंताच्या भेटीसाठी. श्रुत्वा दधिमुखे नोक्तम सुग्रीवो दृष्ट मानसः दृष्टागतो न संदेह सीताम परमनंदनः. ज्या माझ्या मधुवनाकडे वक्रदृष्टीनं पाहण्याचं सामर्थ्य कोणाकडे नव्हतं, ज्या अर्थी वानर जाती या इथे आलेली आहे, सर्व वानरांनी या वनामध्ये आगमन केलेलं आहे, त्या अर्थी कार्यपूर्ती आहे. घेऊ द्या त्यांना त्या वनातील फळांचा आस्वाद. सुग्रीवानं निरोप दिलाय आणि भगवंताने प्रभू श्रीरामांनी हे वृत्त ऐकलं. जनकनंदिनी सीतादेवीबद्दल काही संभाषण आहे का? सुग्रीवानं प्रभूंना सर्व वृत्तांत जो ज्ञात झाला तो सांगितला. आणि आता युष्मान अतीव दृष्टास्ते त्वायंती महाबला हनुमंतम पुरस्कृत्य युवराजम तदांगदम. सर्वांच्या सह हे येऊ लागले. युवराज अंगदाला पुढे केलंय, हनुमंताला पुढे केलेलं आहे. आणि आज भगवंताची आतुरता या दासोत्तमानं मला भेटावं. सुंदरकांड ही भक्ताची कथा आहे, ही लीला भक्ताची रामकथा, याच्यातलं सुंदरकांड हे दासोत्तमाचं चरित्र आहे. थोडासा विचार करूया. एकट्या हनुमंताची मंदिरं पाहिलीत आपण, पण जिथे राम तिथे हनुमंत आहेतच की नाही सांगा. कोणाला मोठं केलंय हो? राम कार्यासाठी चिरंजीव केलंय. हे पहा, सदा देव काजी झिजे देह ज्याचा किंवा तुझे कारणी देह माझा पडावा म्हणणं खूप सोपं आहे हो. हे प्रत्यक्ष ज्यानं कृतीत उतरवलं असा हा दासोत्तम. थोडासा विचार करूया, रामासारखं दैवत नाही आणि हनुमंतासारखा दास नाही. प्रभू याच्या येण्याची वाट पाहतायत. एखादा ज्ञानी भक्त त्याची भेट व्हावी भगवंताला वाटतंय. ज्ञानी भक्त पण कार्य करण्यासाठी दास्यत्वाचा अंगीकार स्वीकार केलेला. हनुमान राघवम प्राह दृष्ट्वा सीता निरामया साष्टांगम प्रणिपत्याग्रे रामम पश्चाद्वरीश्वरम. याला पाहिल्यानंतर भगवंताच्या मनात एक आनंद आहे हो. असा दूत मला मिळाला याचा भगवंताला आनंद गौरव आहे. पण असा विचार करूया, आपल्या कृतीनं, आपल्या वर्तनानं आपल्या सद्गुरूंना आणि आपल्या उपास्य दैवतेला आनंद व्हावा असं कार्य माझ्याकडनं घडतं का?
अशी सेवा घडते का? एवढंस काही केलं तर आपल्याला सेवा केल्याचा अभिमान येतो. एवढं दुष्कर कार्य केलेलं देवादिकांसाठीच सुद्धा हनुमंत जेव्हा आले, काय केलेलं आहे? साष्टांगम प्रणिपत्याग्रे, भगवंताच्या चरणी कोसळले हो. आज भगवंताच्या चरणी हनुमंताने अभिषेक केलाय. कोणतंही हनुमंताजवळ आज पात्र नाहीये. कोणत्या जलानं अभिषेक करावा? या दोन्ही डोळ्यातील अश्रूंनी हनुमंताच्या जवळ कोणतंही आज पात्र नव्हतं, पण हनुमंताच्या जवळ पात्रता होती. या दासोत्तमाला पाहिल्यानंतर भगवंताला अत्यंत आनंद झाला आणि सर्व वृत्तांत लंकेमध्ये ज्या ज्या घटना घडल्या त्यांचा तपशील हनुमंताने दिला. कुठेही अभिमानाची वल्गना नाहीये, एवढं कार्य करून कुठेही मीपणा नाहीये. हे आपल्या कृपेनं प्रभू घडलं. जनकनंदिनी सीतादेवीची भेट झालेली, तिचं सर्व क्षेमकुशल सांगितलं. जनकनंदिनी सीतादेवीनं दिलेला चूडामणी नावाचा तो रत्नाचा प्रकार, ते रत्न प्रभूंच्या स्वाधीन केलं. आणि आता हनुमंताने प्रभूंना लंकेतलं सगळं ते वैभव त्याचा विचार करून सांगितलं नाही, लंकेतल्या सगळ्या नगरातल्या गुणवैशिष्ट्याचा विचार केला, लंकेची माहिती सांगितली. त्वरित आपण या कार्यासाठी सिद्ध होऊया. जनकनंदिनी सीतादेवीला प्रभू आपल्या पराक्रमाची मी कथा सांगितली, आपण त्वरित जाण्याचा तिथे विचार करू. हनुमंताने लंकेतला सर्व वृत्तांत सांगितला. वानर जातींना हनुमंताच्या या कार्यामुळे अत्यंत आनंद होऊ लागला. आणि आता जगताचा नियंता, जो जगताला देतो म्हणून त्याला देव म्हणतात, असा परमात्मा त्यानं विचार केला, एवढं हे अघटित कार्य करणारा काय द्यावं? इत्युक्त्वा रुदती सीता दुःखेन महतावृता. दुःखानं व्याकुळ झालेल्या सीतादेवीचं मी मनोरथ जाणलं, तिला आपल्या पराक्रमाची कथा सांगितली, थोडासा आत्मविश्वास जागा केला प्रभो, आणि हे एवढं सगळं कार्य मी आपल्या कृपेनं केलं. हनुमंताने सर्व वृत्तांत स्वामींना निवेदन केला. आणि आता हनुमंस्ते कृतम कार्यम देवैरपि सुदुष्करम उपकारम न पश्यामि तव प्रत्युपकारिणः. अवतार मालिकांचा जर भगवंताच्या अवताराचा विचार केला, राम अवतारासारखं दातृत्व कोणत्याही अवतारात नाहीये. पुरी वाहिली सर्व जेणे विमानी, त्या प्रभूंनी विचार केला, हनुमंता देवांना सुद्धा अतिशय दुष्कर असणारं हे कार्य तू केलेलं आहेस. या तुझ्या कार्याचा गौरव कोणत्या शब्दात करू, याचा तुला मोबदला काय देऊ? थोडासा विचार. अध्यात्मामध्ये दोन गोष्टींचा विचार असतो, भगवान को आणि भगवान से. आम्हाला देव हवा का देवापासून काहीतरी हवंय? आम्हाला समर्थ हवेत का समर्थांपासून काहीतरी हवंय? सगळ्यात मोठा कठीण पेपर अहंकाराचा साधकाच्या दृष्टीनं सगळ्यात कसोटी इथे आहे. जगताचा नियंता हनुमंताच्या कार्याचा गौरव करतो, परमार्थात निंदा पचेल सुजन हो, स्तुती पचत नाही. जग ज्याचं स्तवन करतय तो प्रभू आज या दासोत्तमाचं स्तवन करायला लागला. सुंदरकांड विचार करूया आपण. आम्हाला रामचरित्र ऐकावं वाटतं, रामांना ज्याचं चरित्र ऐकावं वाटतं असं या दासोत्तमाचं चरित्र आहे. हे सुंदरकांड आहे. अयोध्येच्या राजसिंहासनावर बसल्यानंतर प्रभूंनी एकदा या दासोत्तमाचं चरित्र श्रवण केलेलं आहे. भगवंताला ज्या लीला आवडतात ते सुंदरकांड आहे. माझं जीवन असं सर्वार्थानं सुंदर व्हावं, माझं जीवन सर्वांसाठी आदर्श असावं, माझं चरित्र सगळ्यांसाठी आदर्श तेव्हाच होईल जेव्हा मी काही रामासाठी कार्य करेन, समर्पण भाव असेल. आणि या जगताच्या नियंत्याने हनुमंताला काय द्यावं असा विचार केला. करा विचार. षडगुणैश्वर्यानं युक्त असणारा तो जगन्नियंता रामप्रभूंनी विचार केला, तुझे उपकार फेडू कोणत्या वृत्तीनं? तुझ्या या कार्याचं काहीतरी तुला फळ दिलं पाहिजे. साधकाची इथे कसोटी आहे. एवढं करूनही कर्तृत्वाभिमान नाहीये, काही मिळावं हा भावच नाहीये. देहे भावना राम बोधे उडाली, मनोवासना रामरूपी बुडाली, अशा धारणेपर्यंत गेलेला हा दासोत्तम भगवंताच्या चरणी कोसळला आणि सांगितलं, प्रभो हे कार्य मी नाही केलं, याच्या मागे असणारी शक्ती म्हणजे जनकनंदिनी सीतादेवी आहे. तिच्या कृपेचं फल आहे, आपल्या कृपेचं फळ आहे, कार्याचं निमित्त मी झालो. आणि प्रभो मी काही केलं हा अहंकार येऊ नये. स्वामी जगताचा नियंता रामराय विचार करू लागले, एवढ्या अनंत उपकाराच्या मोबदल्यात याला काय द्यावं? ज्यानं सेवा काही केली त्या सेवेच्या पटीत काहीतरी प्रसाद द्यावा लागतो ना, काहीतरी देताना आनंद काय द्यावं? याला लौकिकातलं काय हवंय हो, काय हवं याला?
स्वामी जगताचे विचार करतात, याचा कार्याचा मोबदला प्राणाने द्यावा तर प्राण फक्त पाचच आहेत. अनंत उपकाराच्या मोबदल्यात पंचप्राणानं आलिंगन काय द्यावं याला? आणि भाविक हो, जगताचे गुरु श्री शिवजी या पार्वती देवीला परमात्म्याचं रहस्य उलगडून दाखवताना सांगतात, पहा तुला ज्या रामचरित्राबद्दल मनामध्ये शंका होती ना, असा हा माझा राम ज्याचं मी ध्यान करतो, जगताचे गुरु शिवजी ज्याचं ध्यान करतात तो राम सामान्य नाही आहे. तुझ्या मनामध्ये शंका होती ना, एका सामान्य स्त्रीसाठी वृक्षलता वेलींना आलिंगन देणारा, अगं ते आधीचे योगी आहेत, त्या स्पर्शाने त्यांना मोक्ष दिलेला आहे. भगवंतानं केलेला सीतादेवीसाठीचा शोक ही लीला, जे अज्ञानानं ग्रस्त असणारे जीव ते त्यांच्यावर देहबुद्धीनं असा आरोप घालतात. प्रकृतीच्या पार असणारा, विशुद्ध विज्ञानघन असणारा, परम ज्योती स्वरूप ज्ञान स्वरूप असणारा परमात्मा या जगताच्या नियंत्यानं दासोत्तमाला काहीतरी द्यायचं ठरवलं. एक भक्तिशास्त्रातला सिद्धांत आहे, आपण देवासाठी काही केलेलं देव त्याचं कधी ना कधीतरी फळ देतो. भक्तीचं कर्ज कधीतरी तो चुकतं करतो. कुठलीही उपासना वाया जाणारी नाहीये. रामासाठी कोणतंही केलेलं कार्य कधी वाया जाणार नाहीये. सुजन हो, कसोटी तिथे असते, आपण काही केलं असं वाटू नये. निष्कामतेचं चिंतन आपण परमार्थात करूया. आणि या जगताच्या नियंत्याने सार्द्र नेत्रो रघुश्रेष्ठ पराम प्रीतीम वापसः हनुमंतमुवाचेदम राघवो भक्तवत्सलः. काय विशेषण वापरलेलं आहे, भक्तवत्सल असणारे हे प्रभो. त्यांनी ठरवलं याला द्यायला लौकिकातलं काहीच नको, याचं कार्य अलौकिक असं, मग याला लौकिकातलं काय द्यावं? ज्या देशातलं चलन चालतं त्याच देशातलं चलन द्यावं, दुसरं चलन देऊन चालत नाही. याला काय द्यावं? अलौकिक प्रांतातला हा पारलौकिकातला, याला लौकिकातलं काहीच नको. पण जगतामध्ये जे सगळ्यांना दुर्लभ आहे, जे केवळ प्रयत्नानं मिळणारं नाहीये, त्याच्या प्रसादाशिवाय मिळणारं नाहीये, असं जगतामध्ये परमश्रेष्ठ असणारं, श्रेष्ठतम असणारं असं दान या जगताच्या नियंत्यानं द्यायचं ठरवलं. काय द्यावं? अहो, प्रभूंनी विचार केला, मीच याला स्वतःला देऊन टाकतो.
पण त्रैलोक्यात जे दुर्लभ आहे ते आलिंगन, ती भेट रामी रामदासा निज भेटी झाली. ही जीव शिवाची भेट, आत्मा परमात्मा यांचा संयोग, ही भेट सामान्य नये. दृढ आलिंगन देण्याचा विचार केला. या कार्याचा प्रसाद हनुमंताला काय द्यावा? जगाचा नियंता विचार करू लागला. यानं काय दिलंय तोच प्रसाद उद्या नवमीच्या दिवशी आपण समर्थांकडून, रामरायाकडून घ्यायला येऊया. उद्या ही कथारूपी गंगा सागराला जाऊन मिळेल. हनुमंताच्या चरित्रातनं काहीतरी संकल्प करण्याचा प्रसंग आहे. रामासाठी काहीतरी करावं. जो देह भगवंतासाठी झिजतो त्या देहाचं काहीतरी सार्थक आहे हो. ती सेवा आपल्या परीनं करावी, पण हे करत असताना कर्तृत्वाचा अभिमान येऊ नये. त्रैलोक्यामध्ये जे सगळ्यांना दुर्लभ आहे, सहजासहजी मिळत नाही असं श्रेष्ठतम प्रसादाचं दान, तो प्रसाद हनुमंताला काय मिळतो आपण विचार करूया. आणि तोच प्रसाद उद्या रामरायाकडून घेऊन या दासनवमी उत्सवाची परिपूर्णता करूया. सेवा केली हा अहंकार येऊच नाही. मी तेवीस वर्ष इथे सुंदरकांड सांगतोय असं कधी मला वाटू नये. सुजन हो, भगवंताच्या कृपेनं, त्यांच्या कृपेनं झालेली ही वाक्यपूजा समर्थांच्या चरणी समर्पित करायची आणि असा अलौकिक प्रसाद जो मिळालेला तोच प्रसाद घेऊन या उत्सवाची पूर्तता करायची. सीताकांत स्मरण जय जय राम. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर.
नेत्रोजलस्पर्शः आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविन्दाय नमः, केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविन्दाय नमः, विष्णवे नमः. प्रणवस्य परब्रह्मर्षे परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः. ॐ भूः ॐ भुवः ॐ स्वाहा महः जनः तवाहं सत्यम्. ॐ.